श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि माझ्यासोबत आहेत दर आठवड्यात आपण भेटतो ते प्रसाद मिरासदार.
नमस्कार.
तर प्रसाद, काय म्हणतोय लॉकडाऊन?
लॉकडाऊन काय कठीण आहे.
<laughs>
आता आपण वर्षभर त्या सगळ्याची सवय झाली आहे खरं, पण नको वाटतं आता. नाही रे, नॉर्मल कुठलं आता, असं वाटतं की संपवावा तो कोरोना.
न्यू न्यू नॉर्मल झालेला आहे आता हा सगळा प्रकार.
इतक्या सगळ्या वाईट बातम्या येत आहेत. तुला सांगू का मला सगळ्यात वाईट काय वाटतंय? तूही अनुभव घेत असशील कदाचित.
हा.
इतक्या ओळखी आहेत, इतके माहितीचे लोक आहेत, आपण सगळीकडे वावरतो. रोज सकाळी उठल्यानंतर दिवसभरात कुणाला तरी विनम्र श्रद्धांजली म्हणून जे लिहावं लागतं ना, त्याच्यासारखं वाईट नाही काही.
अगदी रे, अगदी अगदी खरं.
आणि हां हां
त्याच्यासारखं वाईट नाही. आणि कधीतरी असा फोन वाजला ना आणि खूप दिवसांनी संपर्कात आलेला कोणीतरी त्याच्यावरती नाव दिसतं, तेव्हा एकदम चमकून जातं माहिती का, काहीतरी मनात शंका चमकून जाते, अरे कुठं काही जात आहे का, कुणाला काही गरज आहे का,
हो. नाही, आणि ते रामदास म्हणतात तसं रोज जाणीव होते ना, अकस्मात तोही पुढे जात आहे, आपणही पुढे जातो आहोत.
पुढे जात आहे.
हे
नाही अगदी. आणि सिच्युएशन इतकी गंभीर आहे खरं सांगायचं तर, म्हणजे रोज कमीत कमी म्हणजे अनेकांना अनुभव असतील की कुणाला ना कुणाला काहीतरी मदतीची गरज असते आणि दुर्दैवाने विशेषतः वैद्यकीय उपचाराच्या बाबतीत आपण त्याच्यात खूप कमी पडतो, कारण अवघडच आहे, म्हणजे परिस्थितीच एकूण अवघड आहे.
असो, सामोरे जाणे हाच त्याच्यावरचा मार्ग आहे. आणि त्याला म्हणतात ना, काळ हे औषध आहे. तर या सगळ्या काळावरती काळ हेच औषध आहे. त्यामुळे आपण आपले
अगदी अगदी अगदी. नाही, म्हणूनच जो काही वेळ आपल्या हातात आहे, जो काही आपल्या हातात लाभलेला आहे, <laughs> नाही कर्तव्याचा भाग आहे, पण त्याचबरोबर कसं आहे की अनेकांना आहे तो जो वेळ आहे ना तो एक कसा सदुपयोगी लावता येईल हे याच्यातनं एक सांगण्याचा आपण प्रयत्न नक्की करू शकतो, नाही का?
कर्तव्य सुरू करूया. <laughs> हा, बरोबर. नाही, या काळामध्ये मुख्यतः महत्वाची असते ती मनशांती. आपला तोल ढळू न देता आपण कशा पद्धतीने या जीवनाला, काळाला सामोरं जातो हे फार महत्वाचं ठरतं.
हम्म, हम्म.
तर त्याप्रमाणे त्यासाठीच आपण काही गोष्टी ज्या करतो आहोत, विशेषतः स्टोरीटेलवरती आपण दररोज एक जानेवारीपासून तीनशे पासष्ट दिवस गीता आणि तत्वज्ञान किमान आपल्याला जगण्याचे एक आधार देतो, आशा देते.
हा, आता
तर तशा प्रकारचं रोज ऐकणारे पण खूप जण आहेत आणि त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच या की राजेंद्र खेरांबरोबर ती ज्या मारलेल्या गप्पा आहेत त्या आपण आज ऐकणार आहोत सगळ्यात शेवटी.
हम्म, हम्म.
पण हे एक महत्त्वाचा भाग आहे की आत्ताच्या या काळामध्ये आपल्याला रोज काही ना काहीतरी अशा प्रकारे मनाला दिलासा देणारं, जशी इम्युनिटी ही शरीराची वाढली पाहिजे तशी मनाची पण इम्युनिटी वाढवण्याकरता या सगळ्या गोष्टी उपयोगी आहेत.
मनाची पण इम्युनिटी वाढली.
हो.
Sample complete. Ready to continue?